ड्रायव्हर बघू शकता तुम्ही.
त्याला त्याच्या पदाचा माज आला आता.
बघूया त्याचा सौदा होतो का नाही.
जॅकेट घेऊन गेलो.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज मालवणमध्ये डे 3मध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, आता आम्ही निघतोय बोटिंग सफारीसाठी. तर दाखवतो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. सोबत आहेत आमचे दादा नितू शेठ मस्कलवाले. चला, बघू शकता आम्ही निघालोय बोटिंग सफारीसाठी. आमची पब्लिक आणि घालतायत जॅकेट इथे सेफ्टीसाठी. तर निघालेलो आहोत आम्ही आता सफारीसाठी. सोबत आहे पब्लिक आपली आणि चालू झालेली आता आमची सफारी. अजून काय मजा नाही भाई एवढी, बोट पलत पण नाही. स्लो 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 चालले काम. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो सी गल आयलंडवर आणि बघू शकता समोरच किती सारे पक्षी आहेत. सीगल बोलतो त्यांना. आणि शिंपल्या काढतो एक जण. आणि बघू शकता सनराईज. निघालेली आपली बोट सुसाट आता. समोर बघू शकता जी लाकडाची घरं बांधलेली आहेत, तो आहे सुनामी आयलंड. इथे लोकांनी घरं वगैरे बांधलेली आहेत. घरं म्हणजे जस्ट टुरिस्टसाठी झोपड्या टाईप. समोर बघू शकता क्रोकोडाईल पॉइंट आणि हा मगरीच्या आकारासारखा आपल्याला डोंगर दिसतोय समोरचा. मगरीच्या आकारासारखा डोंगर बघू शकता समोर. क्रोकोडाईल पॉइंट बोलतात त्याला. आपल्यासोबत अजूनही बोटी आहेत ज्या सफारीसाठी निघालेल्या आहेत. सोबतच सुंदर असं सनराईज आणि समोरच क्रोकोडाईल पॉइंट.
हा, इकडून चालू होतं, तालुका वेंगुर्ला इकडून चालू होतं असा क्रोकोडाईल पॉईंट असा. आणि आता आपण आतमध्ये गेल्यावर तुम्हाला मालवणचा एक देवबाग बीच दिसतो या साईड.
आपण इकडून आलो.
हे बघ, समोर बोटी थांबल्या, ती डॉल्फिनसाठी थांबलेली.
ही आहे नदी. नदीचं नाव काय दादा?
हा?
नदीचं नाव काय आहे?
कर्ली, कर्ली.
कर्ली नदी आहे समोरच. आणि इकडं बघू शकता भला मोठा अरबी समुद्र आणि हा आहे कर्ली नदी आणि अरबी समुद्राचा संगम. आता आलेलो आपण खोल समुद्रात. आमची पब्लिक ज्यांना पावता नाही आमच्या पोरांचे काय अरे कोली आहे पण पावता नाही येत भाईला. नाही, ते मुरबाडचं आहे, याला शिकवलंच नाही कोणी पवायला. मजा येते बोटिंगसाठी, सफारीसाठी. बघू शकता बोट किती हलते आपली, पण मजा येते भाई. आणि या बघू शकता लाटा. समोर बघू शकता संगम आहे नदीचा आणि समुद्राचा. शकता आपण आलेलो किनाऱ्यापासून भरपूर दूर खोल समुद्रात डॉल्फिन सफारीसाठी. आता बघू आपल्या नशिबात आहेत का डॉल्फिन, कारण का प्रत्येकाला नाही दिसत आणि रोज नसतात डॉल्फिन. तर बघूया आपल्या नशिबात आहेत का. तर इथे बोटी येऊन थांबतात डॉल्फिन बघण्यासाठी. डॉल्फिन पॉईंट आहे, आपण देखील तिथे आलेलो आहे. तर बघू आपल्या नशिबात आहेत का डॉल्फिन. मित्रांनो, आता आलो आपण सुनामी बेटावर, की 2004 साली सुनामी आली होती आणि इथे पूर्ण वाळूचं एक बेट बनलेलं आहे. तर दाखवतो मी तुम्हाला. हा आहे सुनामी आयलंड आणि ही पूर्ण वाळू जमा होऊन झालेलं आयलंड आहे. आपण इकडे गेलो होतो. हा इथे संगम पॉईंट आहे नदीचा आणि समुद्राचा, आणि तिथून आपण गेलो होतो डॉल्फिन सफारीसाठी. तर डॉल्फिन तर काय दिसले नाही, कारण का 2-3 दिवस झाले बोलतो डॉल्फिन येत नाही. भरपूर वेळ थांबलो, अर्धा तास, पण डॉल्फिन आलेच नाही. हे आमचे डॉल्फिन आहेत भाई, एक शार्क, डॉल्फिन, देवमासा. हे आमचा तिलप्पा आहे भाऊ. अमोल शेठ, काय बोलतो भाई, कसं वाटलं सफारी तुला? किती मोठे होते डॉल्फिन, किती मोठे होते?
माझे एवढे होते तिला.
तुला किती मोठे दिसले डॉल्फिन? फायनली आता आम्ही सुनामी आयलंडवरून निघालोय, जातो आता परत आपल्या रूमवर किंवा नाश्ता वगैरे खाऊन परत येणार आहेत आम्ही पॅरासेलिंगसाठी, स्कुबा डायव्हिंगसाठी. तर निघतोय आता. तर अमोल दादा, सफारी कशी वाटली आपल्याला?
सफारी तशी चांगली होती. कधी आपण असा एक्सपिरियन्स नव्हता घेतला. आपण एका गाडीतून समुद्रामध्ये गेलो, डॉल्फिन बघण्यासाठी गेलो, काही सीगल पॉईंट गेला, अजून क्रोकोडाईल पॉईंट गेला आणि सुनामी आयलंडवरती पण थांबलो. हो, डॉल्फिन बघायला गेलो, तिथे काय आम्ही 15-20 मिनिटं थांबलो, पण डॉल्फिन 2-3 दिवस झाले येत नाहीत. त्याच्यामुळे काय आमच्या पण नशीब एवढे चांगले नाही आहेत.
मग आपला पुढचा पॉईंट काय असणार आहे किंवा काय करणार पुढील ऍक्टिव्हिटी आपण?
आता आपण इथनं बंदरवरती जाणार, तिथनं उतरल्यावर जाणार नाश्ता करायला. नाश्ता केल्यानंतर मग स्कुबा डायव्हिंग, पॅरासेलिंग आणि वॉटर ॲक्टिव्हिटीजसाठी जाणार. परत देवबाग बीचवरतीच येणार आहेत आपण.
तर नितू आता तुम्ही काय बोलता आजच्या ऍक्टिव्हिटी बद्दल?
नाही पटलं आम्हाला. पानसाठ काम झाले जरा. डॉल्फिनसाठी खर्च केले पण डॉल्फिनच नाही.
मग काय आता संध्याकाळी काय खाशील डॉल्फिन नाही भेटला तर?
संध्याकाळी तोच डॉल्फिनचा कुप्पा बारका भाऊ घेऊ आम्ही.
हा.
तलून खाऊ आमची डॉल्फिनची हाऊस पुरी करू.
चालेल ना. रातच्या चिंबोऱ्या
रातच्या चिंबोऱ्या परच्याच्या बिला हात घालून.
अरे सांगा, पोरगी बघायला गेलो मी, त्या बासने विचारलं तू कुठं कुठं फिरलाय, मग दाखवायला नको का?
अजय हे
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
कारले अजयचा एक फोटो कारले.
भाई बघू शकता ब्युटी ऑफ कोकण.
सांगला सांगला आमचा पॉईंट आहे. सध्याच्या टायमाला
तर फायनली आपण किनाऱ्यावर पोहोचलेलो आहे पब्लिक. आता जाऊ जरा नाश्ता वगैरे करू आणि परत पॅरासिलिंग स्कुबासाठी रिटर्न येणार आहेत आम्ही. तर चला इथे बारीक बारीक चिंबोर आहे आणि आमचं मना बोलतो तीच पाहिजे मला. मन्या पाहिजे का चिंबोरी?
मला बारीक चिंबोरी पाहिजे.
बारीक चिंबोरी पाहिजे.
बारीक चिंबोरी पाहिजे.
<laughs> हे बोटिंगचे द्यायचे होते आम्हाला 1400
घेऊन जा देव. आमच्या खजिनदाराने
आणि आमचा खजिनदार पर पर्सन 2000 देऊन आला.
2000 द्यायचा होतो.
14,000 रुपये देऊन आला तर भाऊ. काय वाटतं अमोल याच्याबद्दल काय वाटतं ते सांग भाऊ.
त्याला त्याच्या पदाचा माज आला आता. पद काय काढून
गर्व आला त्याला त्याच्या पदाचा, त्याला आता आम्ही राजीनामा द्यायला लावला होता त्याला पण.
बाई 14,000 दिल तर 12,000 वापस घेऊन आलं परत.
अरे इथं कसं
चला आता आपण आलेलो डॉल्फिन सफारी करून नाश्त्यासाठी. तर करतो आता नाश्ता आणि परत जाणार आम्ही पॅरासिलिंग, स्कुबा डाईव्ह आणि बाकी वॉटर स्पोर्ट्ससाठी. तर भेटूयात. बसले आहेत सगळे नाश्ता करायला. मिसल पाव संपलेली भाऊची, जानवा चटणी, बुर्जी पाव. मन दादा 14,000 आणि आमची देखील घेतलेले बुर्जी पाव.
पोरांनो, मस्कल इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेऊ नका.
मी ते जास्त बोललो ना, तुझं ऍडमिशन झालं नाही झालं नाही. एकच कंपनीमध्ये
इंजिनियर कुठल्या कुठे डोकं लावतात नाही.
कसं आहे?
लॉक खोल ना लगेच, सांगायलाच पाहिजे लॉक खोलायला तुला.
त्यांनी सांगायला पाहिजे ना का चावी माझ्या खिशात आहे का बॅगेत आहे गाडीत आहे काय आहे ते तुला समजत नाही रे.
तुला माहिती नाही का गाडीत टाकल्या चावी?
एवढा हुशार असा धीरज तर तुला लॉडावाले इंजिनियर म्हणून घेतला नसता.
एवढा हुशार
त्यांना माहिती आहे.
काय माहिती त्यांना, त्यांना काय माहिती.
हा तर गमेली बरोबर ह्योच उचली आपली.
गमेली कशी ना उचलायला लागतात. चाल तुला दाखवतो मी.
टाकतो अकाउंट, आम्ही रिपोर्ट मारू ना, रिपोर्ट मारतो याला.
कितना भेज सकता
त्याचा
तोच आहे का नक्की आपल्याला काय माहिती?
रिपोर्ट तर मारू ना, जाऊ ना भोसडीचा तो त्या नको करू, इतले शेअर मार ना.
लाख रुपए भेजेगा तो भी मैं ज्यादा मजे करूंगा.
अनब्लॉक नको करू फक्त. शेअर मार इकडं आम्ही.
ग्रुपला टाक, ग्रुपला टाक.
गोवा से बहुत अच्छा है.
तर मित्रांनो, आता आलेलो आपण पॅरासिलिंग स्कुबा डाईव्हसाठी, म्हणजेच वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी आलेलो आहेत आपण. बघू शकता मागे सर्व बोट्स वगैरे आहेत आणि आपली मुलं डिस्कशन करतायत, थोडा भाव वगैरे करता इथं बार्गेनिंग करायला लागतं तुम्हाला इकडे आलं की. तर दाखवतो तुम्हाला. हे आमचे धीरज शेठ पॅकेज दाखवतात स्कुबा डायव्हिंगचा, वॉटर स्पोर्ट्सचा.
आता आपण इथे ओपन करणार आहे
आणि ते पैसा ही पैसा हो गया.
स्कुबा डायव्हिंगचा आणि पॅरासेलिंगचा. त्यांना कोणाला घरी जायचं बंद आहे.
वेल मासा बघायचा आहे.
याला 12,000 रुपये यांनी वाचवलेत आमचे.
ऐका ना माझा.
ते कोणाला 2000 रुपये द्यायचे होते, त्यांनी 1400 देऊन टाकले. त्यांनी 12,000 रुपये वाचवलेत आमच्या ट्रिपचे. त्याचे खूप खूप धन्यवाद.
याला
मित्रांनो, आम्ही सबटायटल खाली देऊ, समजून नाही आलं तर सबटायटल आम्ही नंतर लिहू.
थांब ना.
पण ऐकून घ्या.
मित्रांनो, याचं बोलणं समजलं नसेल ना, खाली सबटायटल ऑन ठेवा हिंदी इंग्लिश दोन्हीमध्ये, त्याच्यामुळे टेन्शन नका घेऊ तुम्ही. आणि याला स्कुबामध्ये वेल मासा बघायचा आहे, तर बघू द्या याच्या नशिबात वेल आहे का झेल आहे.
यो वेल मासा आमचा, यो वेल मासा आमचा.
आणि आम्हाला थम्सअप पाहिजे दुपारच्या दवाला.
डिस्कशन चालू आहे डीप. अमोल शेठ, आजू शेठ, प्रतीक शेठ बाशी बिशेप दाखवताना आणि आमची
त्याचा भाडा
बघा मारील परत एक 18.
मध्ये बुरवता ना हे करा का आपली मोबाईल मध्ये वर
वरून पाणी नाही, सगळे दोन दोन जण जातील ना, करू ना व्हिडिओ.
दोन दोन जातो.
तर पहिला आपण इथून जाणार स्कुबा डायव्हिंगसाठी. स्कुबा डायव्हिंगला जाताना एक दोन दोन तुमच्या खाली जाणार. प्रत्येकाला आमच्याकडून 1.5 मिनिटाचा व्हिडिओ कॉम्प्लिमेंटरी असतो. ओके, इंडिव्हिज्युअल एका एकाचा 1.5 मिनिटाचा व्हिडिओ येणार. त्यानंतर स्कुबा डायव्हिंग झालं की तिथून वॉटर स्पोर्ट पॅरासेलिंगला येणार दांडी बीचवर. तिथे एक मुलगा असेल रोहन म्हणून, त्याला हे तिकीट दाखवायचं. एक तिकीट स्कुबाच्या बोटवर येताना, एक तिकीट तुमच्या जवळ. त्याला तिकीट दाखवलं की 7 जणांचं parasailing, jet ski ride, banana ride, bumper ride. Okay, हे चार ॲक्टिव्हिटी एकाच स्पॉटवर होणार. ओके, हे चार ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर परत त्याला सांगायचं की आम्हाला मालवण जेटीला जायचं आहे. परत सगळ्या ॲक्टिव्हिटी झाली की इथे आणून ड्रॉप करणार. ओके, काय प्रॉब्लेम असेल याचा नंबर घेऊन ठेवा, त्याला फोन करा. पहिला.
बिनजोड या ठिकाणी मालवणला 7 बिनजोड आम्ही आणलेले आहेत ना. माझा क्रमांक आहे 64 क्रमांकाला गट नाही 64 नंबरचा आज आमचं नाव आहे, तर प्लीज याला जोड द्या.
गट गट
आणि 66 नंबर आमचा अनकरवाला अमोल शेठ धुमाल यालाही जोड द्या.
याच्या पाठीमागेच आहे, याच्या पाठीमागेच.
सचिन शेठ धुमाल
उलटा दिसतो पण 75 आहे भाई.
नोंदणी झालेली आहे, यांना लवकरात लवकरच जोड द्या. संध्याकाळी 4च्या आतमध्ये शर्यत खेळवली जाणार.
आता आम्ही चाललेलो आहेत वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी, म्हणजे स्कुबा डाईव्ह आणि भरपूर ॲक्टिव्हिटी आहेत, 5 ॲक्टिव्हिटी इन्क्लुडेड आहेत प्लॅनमध्ये. तर आम्ही चाललो आता बोटमध्ये बसतोय. म्हणा बॅग घे माझी.
चारतानी परू नको म्हणजे आला इथे घालशील. आता आले बिनजोडचे. बिनजोडला किती नंबर? 64 नंबर बिनजोडवाला आलेला आहे. हा नारळ बिरल पोरू का? मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे बोटमध्ये बसून पॅरासिलिंग, स्कुबा डाईव्ह आणि बाकी वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी. तर बघूया, बसलेत आमचे वाघ नितू दादा. आता आम्ही चाललेलो आहेत बोटमधून पुढे. चिल. बघू आता, पहिलाच एक्सपिरियन्स आहे आमचा स्कुबा डाईव्ह. कधी आम्ही गेलेलो नाही, आमच्यापैकी कोणीही गेलेलं नाही. थोडी भीती आहे. बघू आता आतमध्ये जाऊन कसं वाटतंय, काय वाटतंय. ड्रायव्हर बघू शकता तुम्ही. येर हेवी ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर. बिल्ला नंबर.
64.
Let's go.
Direct ढगात ढगात ढगात.
कसा?
ढगात ढगात ढगात.
भाई, मजा आया.
बघू शकता मित्रांनो, सिंधुदुर्ग फोर्ट आपल्या समोरच आहे. काल आपण आलो होतो इथे, पण लेट आलो होतो, त्यामुळे आम्हाला काही पूर्ण फिरता नाही आला. बट जो सनसेटचा आम्हाला व्ह्यू घ्यायचा होता, त्यासाठी आम्ही आलो होतो. तो पूर्णपणे भेटला होता. हा भाऊ आहे मध्ये एकदम पुढं बसले भाई टाकाटाक. भाई भाई, ही पोरं आहे भाई, जॅकेट विकेट घालायला घेतल्या ताणून. काल आम्ही इथं मासे बघत होतो. काल नाही, सगळं सुकलेला होता ना.
सगळ्यांना फर्स्ट टाइम ड्रायव्हिंग आहे?
हां, first time, first time, first time.
सगळ्यांना फर्स्ट टाइम ड्रायव्हिंग आहे. Okay, good.
तिथे नाही कोणी पोहायचं आहे कोणी मेन गोष्ट म्हणजे. आता आपण ते स्कुबा डायव्हिंग करणार. स्कुबा डायव्हिंगचं दोन इन्फॉर्मेशन आहे, ते क्लिअर करतो मी. तो पाण्याखाली बोलू शकत नाही म्हणून हँड सिग्नल आहे. हा कम्फर्टेबल सिग्नल आहे, हा अनकम्फर्टेबल. ड्रायव्हर तुम्हाला पॉईंट करतो, तुम्ही कम्फर्टेबल आहात का? तर सगळ्यांना हा सिग्नल तुम्हाला दाखवायचा कंपल्सरी. ओके, हा कम्फर्टेबल सिग्नल आहे, हा अनकम्फर्टेबल. अनकम्फर्टेबल सिग्नल मिनिंग काय? आपण पाणी गेलं, स्कॅनिंग केलं, मास्कमध्ये पाणी गेलं, तोंडामध्ये पाणी गेलं, तुम्ही वरती यायचं असेल, कोण पण हात पाय मारत वरती यायचा प्रयत्न करतो, आपण वरती येऊ शकत नाही. हा सिग्नल आहे. हा सिग्नल ड्रायव्हर दाखवला, ड्रायव्हर वाटलं अनकम्फर्टेबल आहे. पण हा सिग्नल दाखवला, ड्रायव्हर 2 सेकंद वरती घेऊन येतो. हा अनकम्फर्टेबल, हा अनकम्फर्टेबल. ओके, क्लिअर सगळ्यांना? दुसरी गोष्ट म्हणजे पाणी ब्रिथिंग कसं करायचं? आपण वरती असताना आपण नाकाने ब्रीथ करतो, नाकाने ब्रीथ सोडतो. पण पाणी गेल्यानंतर तोंडाने ब्रीथ घ्यायचे, तोंडाने ब्रीथ सोडायचे. हा जो मास्क आहे, मास्क लावल्यानंतर तुमच्या डोळे, नाक पूर्णपणे पॅक होतो. फक्त तुमचं तोंड फक्त उघडं होतो. ओके, डोळे, नाक पूर्णपणे पॅक झाले. डिमांड म्हणतात. डिमांड तुम्हाला दोन ब्रिसल दिसतो तुम्हाला सगळ्यांना. हे दोन ब्रिसल आहेत. आपल्या हातात दोन दाढ असतात. नंतर नॉर्मल तुम्हाला चावून पकडायचे आहे. का? तर तुमचा हात लागू नये, हात लागून बाहेर येऊ नये. ड्रायव्हरचा तुमचा हात लागून बाहेर येऊ नये म्हणून नॉर्मल तुम्हाला चावून पकडायचे आहे. तुमचे लिप्स आहेत ना, तुम्ही पुढे तुम्हाला पूर्ण पाऊच पण तुम्हाला पकडायचे आहे.
तुम्हाला याच्यात ऑक्सिजन खेचायचं आहे आणि याच्यात ऑक्सिजन सोडायचं आहे. नुसतं तुम्ही पकडून राहिलात काय उपयोग नाही. जोपर्यंत ऑक्सिजन खेचणार नाही तोपर्यंत ऑक्सिजन भेटणार नाही. तुम्हाला याच्यात ऑक्सिजन खेचायचं आहे आणि याच्यात ऑक्सिजन सोडायचं आहे. ओके ना? नॉर्मली घेतलं तरी चालेल. हा, नॉर्मल जेव्हा तुम्ही स्टॉल ज्यूस पितात ना त्या मध्ये पोझिशन करायचे. जास्त फास्ट घ्यायचं नाही, असं घ्यायचं नाही तर तुम्हाला दम लागणार.
ए धीरज आहे ना इकडं, धीरज
काय रे
इकडे ये ना भाऊ,
बोल.
घाल ना त्या.
मोबाईल
कसं बरे थांब ना.
डॉल्फिन
तसं नाही
तोंड उघडा ठेव. असं नाही, असं
आमचं
अमोल पूर्ण घालून घे, कम्फर्टेबल हो ना, मग खाली जाताना एक पोस्ट दे. अमोल
आमचा पहिला मेंबर गेलेला आहे खाली.
एकाने तिकडे थांबा, व्हिडिओ काढणार आहे, बाकी जण पुढे. मोबाईल आणि सगळं ठेवून रेडी राहा.
धीरज शेठ, आमच्या अमोल शेठ गेलेले आहेत आतमध्ये, न घाबरता भाई आमचा थोडा. धीरज शेठ, अमोल शेठ कसा वाटला भाऊ, कसा होता एक्सपिरियन्स?
हा, तो म्हटला तो तो. ओढायची बंद केलीस ना तरच तो बंद झाला.
आमचा मन्या भाई चाललेला आहे स्कुबा डायव्हिंगसाठी आणि बेल्ट घालत आहे वेटवाला. तर बघू आता पोहता तर येत नाही भाई, काय हालत होते भाईची आतमध्ये गेल्यावर. काय वाटतं मन्या, भीती वाटतं? हा एकदम ओके ना? भीती वाटते?
नाही.
तसं नाही करायचं, असं
लग्न बिग्न झाल्यावर तुला बाकी विचारलं काय केलं तू, मग काय सांग, काय पॅरासेलिंग केले, पॅरासेलिंग केले.
स्कुबा डायव्ह बघू शकता मन्या भाई गोल्ड मेडल 75
स्कुबा डायव्हिंग करा.
43 फक्त 1 मिसिंग आहे सगळं.
143. All the best Aju Sheth. Aju Sheth चाललेलं आहे, थोडा घाबरतो भाई, बघू आता पावता येणे बोलतोय. नीतू दादा कसा वाटला?
रंगीत रंगीत पापलेट जाम भरी आमच्या कालू नदीत भेटेल नाही ते इथे भेटलं.
चालेल. धीरज शेटची फाटलेली, पण आता भाई कम्फर्टेबल झाले.
पण जसा डीप गेलो तसा समजलं जरा स्किल असतात त्याच्यात, त्याच्यामुळे आपल्याला स्किल माहित नव्हते ते.
आता
दोन तीन मासे बघितले ना पापलेटच्या साईजचं, खतरनाक.
हे तुला माहित लागलेलं ना?
पिवळा आणि काळा. हो, तू आधी शूटिंग कर ना.
हा, मला तिकडे डीप
चाललेलं आहे. हा हा, आतमध्ये घे ना. थोडं घाबरतो म्हणे पण ठीक आहे.
भाई, पण मजा आहे.
एक नंबर आहे.
पावर आहे. मला काहीच नाही वाटलं. बाजार लागला नसता ना त्या पायाला, मी अजून थांबलो असतो.
नंतर ते नाकान पाणी घेतला ना.
मेन ब्लॉगर Sachin शेठ धुमाल डायव्हिंगला तयार. पाय वगैरे काही चालू नको, हात वगैरे काही चालू नको, आरामात जा. तोंडातून श्वास घे, तोंडातूनच सोड ना, आरामात घे श्वास, आरामात घे. ते लावला लावला ना, आरामात श्वास घे, आरामात सोड. मनीष, व्यवस्थित का?
व्यवस्थित. लास्टला लागला रे, म्हणून पाय हात हे बघ.
हा, माझ्यावर लागला थोडासा डोक्याला.
लागला का? लास्टला लागला एकदम रे शेवटला. मग माझा डायरेक्ट तोंडाचा निघला ते.
ओठ टाईट ठेव, ओठ ओठ त्याला टाईट ठेव. आरामात आरामात श्वास आरामात घे, जोरात घ्यायचा ट्राय नको करू, सावकाश घे.
भाई, जाम मजा आली. ते कान दुखतं दौरत, बाकी एक नंबर काम 25 आहे भाई. एकदम एकदम फणसा खाली, एकदम फणसा खाली. मित्रांनो, स्कुबा डायव्हसाठी गेलो होतो. मस्त एक्सपिरियन्स होता, छान एक्सपिरियन्स होता. फक्त जेव्हा एकदम एंडला डीपमध्ये गेलो तेव्हा थोडा फक्त कानावर प्रेशर आलेला, बाकी एक नंबर. पहिल्यांदा थोडी भीती वाटत होती, पण नंतर एक नंबर चिलमध्ये मजा आली. मित्रांनो, आता स्कुबा डायव्हिंग करून आम्ही निघालेलो आहे पॅरासेलिंगसाठी. दादा, नितू शेठ, मन्या, अमोल दादा, आजू शेठ, धीरज शेठ.
आमचा ग्रुप बोटीत चाललोय. आता आम्ही चाललोय पॅरासिलिंगला. आणि आता आमचा पेंग्विन मासा बघा कसा चढतो.
हे सी ईगल आणि हे शी ईगल आहेत. आजू शेठ.
आमचे अमोल शेठ गेलेले आहेत पॅरासेलिंगसाठी.
हे मनीष
बघ ना.
सचिन.
ए, इकडे बघा रे, इकडे.
सगळ्यांचे व्हिडिओ अडवतात, जाऊ दे ब्लॉग मध्ये. आपण टाकणार तर नाही आता.
या आपण केले ना.
याकडे आपल्या फक्त ब्लॉग मध्ये.
खूप मजा आली. कसं काय वाटतंय आनंद वाटला?
कसं वाटतं तुम्हाला?
तर आमची पोरं चाललेले आहेत तिघे जण. प्रत्येक फुल ना ना. तर कसा वाटला पोरांना?
एक नंबर वाटला, पण आता आम्ही बोलू शकत नाही ब्लॉग चालू असल्यामुळे.
चला तर मित्रांनो, आम्ही सर्व वॉटर ऍक्टिव्हिटी करून आता आलेलो आहे किनाऱ्यावर. काय काय ऍक्टिव्हिटी केल्या आज सांग जरा.
आपण केले scuba diving, parasailing,
banana sitting
banana ride आणि बंपर राईड.
ठीक आहे, तर आता आपण पुढची ऍक्टिव्हिटी काय करणार आहोत?
आता आपण जाणार लंच करायला.
जाणार आहे तिकडे.
लंच केल्यानंतर येऊ आपण फिश लिलावला आणि त्याच्यानंतर मग फिश घेऊन रूमवरती जाणार.
ठीक आहे, thank you. आपण जातो आता लंचसाठी. सकाळी आपण नाश्ता केला होता, त्यानंतर आपण काहीच नाही खाल्लं. पूर्ण दिवस वॉटर ॲक्टिव्हिटीमध्ये गेला आपला. तर आता जाऊ फायनल लंचसाठी, तर दाखवतो तुम्हाला पुढे. काय बोलतो आई?
आज आम्ही इकडे मालवणमध्ये एक वासरू बघितलेलं आहे, खूपच सुंदर.
हां.
तर बघूया त्याचा सौदा होतो का नाही. त्याचा आज पाहणी आपण करत आहे आज.
जा ना, धर जा ना.
जरा रागीट आहे बैल, आपल्याला ओळखत नाही, त्याच्यामुळे आपण हात नाही लावत. मालक येतील तेव्हा.
चालेल, चला. मित्रांनो, आता आलोय आम्ही लंचसाठी. तर आम्ही सकाळीच गेलो होतो वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी नाश्ता करून. तर आम्हाला प्रॉपर 4 वाजले वॉटर ॲक्टिव्हिटी करून यायला. तर आता आम्ही आलोय जेवायला. आहेत पोरं आपली, थाळ्या वगैरे ऑर्डर केलेले आहेत आम्ही, मच्छी वगैरे, मच्छी चिकन. भेटतो पुढे. आपली पहिली ऑर्डर आलेली आहे ती म्हणजे क्रॅब लॉलीपॉप. बघूया टेस्ट करून कशी लागते. मित्रांनो, आपल्या थाळ्या आलेल्या आहेत. कोलंबी झाली, पापलेट झाली, चिकन झाली, सुरमई झाली आणि आपल्या मित्रांच्या अजून 2 सुरमई झाल्या. आणि दादाला उपवास आहे, त्यामुळे फक्त पुदिना पाणी. आपण आलो आता मालवण फिश लिलावाला. तर बघूया काय काय भेटते आपल्याला लिलावावर.
कोलंबी घ्या, मी आणतो. अर्धा किलो. हात ना मागायचं, हात ना मागायचं
हा म्हणजे सुके आपण चिकन फ्राय कसं करतो,
चिकन कसा लपेटा बनवता तशी कोलंबी बनवायची. पापलेट फ्राय, पापलेट.
ते दोनच असेल किलो.
हे दोन पण एक, तो तर एकच आहे असेल.
दोन बस.
बांगडे, सुरमई मोठी,
काय कोलंबी सुरमई.
सुकी मच्छी आहे.
200 बोंबील 300 रुपये किलो.
घेतले सुरमा कापाला भाई, तर बारीक पीस मारला घेतला नुसतं. बाजूला सुरमई आहे पण ठीक आहे, आम्हाला त्याने आम्हाला ही सुरमई. बाईचं चालले इथं जोरान फोटोशूट बघू शकता. तर मच्छी वगैरे घेऊन आम्ही निघालो आणि सगळी खूप थकली होती, पूर्ण दिवस वॉटर ॲक्टिव्हिटीमध्ये गेलेला होता. तर आता जातो पहिल्यांदा रूमवर, सगळे फ्रेश होतो. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.